तर पाऊस काय आमच्याकडे कमी नाही आहे. आणि इकडे बघा ही राशी रुही काय खेळतात.
Hello, we are doing drawing. आणि हे आमचं हे आमच्या टीव्ही आणि आमच्या बाईचा आणि हे आमच्या सफाई करायचं आणि आमचं फॅमिली फोटो आणि हे आमचं ड्रॉइंग आणि हे डस्टबिन आणि हे पढाई करायचे बुक.
दीदी ड्रॉइंग काढायला आणि तू काय करायलीस?
आणि हे आहे ड्रॉइंग करून द्यावे तिला येत नाही.
अगं तिकडे छोटं छोटं काढून देऊ नकोस, तिला मोठं काहीतरी असं करून दे, फ्लॉवर वगैरे, मग ती कलर करते. हॅलो नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आणि इतका जास्त पाऊस पडतो आहे आज दिवसभर आणि सॉरी लाईट थोडा व्यवस्थित दिसत नाही आहे, त्यामुळे क्लिअर दिसत नाही आहे. सो इतका जास्त पडतो आहे पाऊस दिवसभर, म्हणजे असंही नाही आहे की बारीक पडतो आहे, खूप जोराचा पाऊस कंटिन्युअस पडतो आहे. मे बी उद्या शाळेंना सुट्टी राहील, अजून तरी काही नोटीस नाही आली, पण वाटतं की मोस्टली सुट्टी देतील उद्या, कारण खूप जास्त पाऊस पडतो इकडे तरी. आणि खूप अशा पावसात काहीतरी चटकमटक खाण्याची तर इच्छा होतेच होते. सो आता संध्याकाळी माझा बिर्याणी बनायचा प्लॅनिंग होतं, पण बिरावं लागतं म्हणजे पटपट होते, पण खूप ते मला भात बनवून घ्या, मग ते चिकन शिजवून घ्या, परत लेयर्स लावा, खूप प्रोसेस आहे. सो मी ठरवलं की चिकनची खिचडी बनवायची, म्हणजे डायरेक्ट चिकन शिजवायचं, chiken rice एकत्रच करून कुकरमध्ये त्याची खिचडी, जी आपण डाळीची खिचडी बनतो मूगडाळ आणि राईस घालून वगैरे, त्याप्रमाणे किचनची सॉरी चिकनची खिचडी बनवायची.
What?
सो तेच मी आता बनवणार आहे. ॲक्च्युली रेसिपी मी ही आधी बनवायचे, पण आता बरेच दिवस झाले बनवली नाही आहे. आणि इन्स्टावर परवा दिवशी असंच मी पाहिलं होतं, सो तेव्हापासून मला क्रेविंग्स होती आहे. सो चला सुरुवात करूयात चिकनची खिचडी. तर इथे मी हे चिकन आहे हे मॅरिनेट करून घेतलेलं आहे. अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट आहे, पुदिना आणि त्याचबरोबर थोडंसं दही आहे, लाल तिखट, मीठ, हळद आणि <clears throat> आणि थोडासा हा बिर्याणी मसाला. सो दरवेळी मी ते बिर्याणी मिक्स वापरते बिर्याणी बनवायची असते तेव्हा, पण आता ही खिचडी बनवणार त्यासाठी हा नॉर्मल जो बिर्याणी मसाला असतो तो वापरणार आहे मी. आणि ते हे तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून मी थोडे भिजत घातलेले आहेत. त्यानंतर हा कांदा आहे आणि <clears throat> हा टमाटर आहे, खडा मसाला थोडा घेतलेला आहे, परत ही पुदिना, आलं लसूण मिरचीची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर कुकरमध्ये डायरेक्ट मी बनवणार आहे. सो पहिला गॅस ऑन करूया. तर सगळ्यात आधी कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खडा मसाला घालायचा आहे. खडा मसाला व्यवस्थित तडतडला की त्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदा एक थोडा आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग बाकीचं सगळं म्हणजे टमाटर वगैरे जे आहे ते घालायचं आहे. तर सगळ्यात आधी आता मी इथे कांदा घालते आणि तो व्यवस्थित तेलामध्ये परतून घेते.
कांदा.
आणि ही जी खिचडी आहे खूप पटकन अशी बनते आणि बिर्याणीला थोडा जास्त प्रोसेस आहे, म्हणजे भात शिजवा, परत ते लेयर्स लावा, चिकन शिजवून घ्या. पण ही जी भाताची खिचडी आहे पटकन अशी बनते आणि जास्त म्हणजे काही करावं लागत नाही. जसं आपण डाळीची खिचडी, डाळ भाताची खिचडी वगैरे बनवतो त्याचप्रमाणे आहे. फक्त त्याऐवजी थोडेसं मसाले जास्त वापरलेले आहे त्यामध्ये. तुम्ही अगदी सिम्पल पद्धतीने म्हणजे फक्त आलं लसणाची पेस्ट घालून देखील बनवू शकता. तर मी ते थोडा खडा मसाला देखील वापरलेला आहे. त्यानंतर टमाटर घालायचं आहे. टमाटर घातला की त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने काय होतं की पटकन टमाटर शिजून येतो. सो इथे मीठ घालून मी थोडा वेळ परतून घेणार आहे. त्यानंतर ही आलं लसणाची पेस्ट, आलं लसूण, कोथिंबीर, मिरची आणि पुदिना, तर यांची पेस्ट आहे, तर ती घालायची आहे. त्यानंतर त्यामध्ये हा बिर्याणी मसाला मी घालणार आहे. नॉर्मलच बिर्याणी मसाला आहे. आणि ज्यावेळेस मी बिर्याणी बनवते त्यावेळेला जो सुहानीचा मिक्स बिर्याणी मसाला म्हणून येतो तो वापरते, पण हा नॉर्मल बिर्याणी मसाला आहे तो थोडासा मी ते घातलेला आहे फोडणीमध्ये. आणि त्यानंतर मग आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे ते चिकन घालायचं आहे. सो चिकन मॅरिनेट करताना मी त्याला कान जे आलं लसूण कोथिंबीर पुदिनाची पेस्ट होती ती लावलेली आहे. थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेली आहे, हळद घातलेली आहे, थोडंसं बिर्याणी मसाला आणि दही घातलं होतं. हे सगळं लावून त्याला मॅरिनेट केलं होतं. तर एक दोन मिनटं आपल्याला चिकन हे फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो भात जे तांदूळ आहेत भिजत घातलेले आहेत ते त्यामध्ये घालायचे आहेत. व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे जिन्नस. आणि त्यानंतर त्यामध्ये वरून आपल्याला एक लिंबू, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि तूप घालायचं आहे. लिंबू आणि तूप ऑप्शनल आहे, पण याने खूप छान फ्लेवर येतो. सो मी घातलं तर खूप छान लागेल. सो लिंबू घालणार आहे आणि त्यानंतर मग थोडंसं तूप, चमचाभर तूप घालणार आहे. आणि आवश्यक जितकं आवश्यक असेल तितकं पाणी घालायचं आहे, तुमच्या अंदाजाने जितकं तुमच्या भाताला लागेल तर ते पाणी घालायचं आहे. आणि नंतर मग दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त अशी खिचडी बनते. नक्की नक्की ट्राय करा. खूप छान आणि खूप लवकर झटपट अशी वन पॉट मील म्हटलं तरी चालेल. तर अशी मस्त अशी लागते. याच्यासोबत काही नसलं तरी चालेल, अशी सुकीच खूप छान लागते. नंतर तुम्ही रायता वगैरे बनवून घेऊ शकता. सो चला रेसिपी ट्राय करा आणि नक्की मला सांगा कशी वाटली. त्यानंतर मी हे सगळं पटकन आवरून घेते, कारण मुलींना भूक लागली होती.
भांडी वगैरे वॉश करून झालेले आहेत आणि इथं अजून आपली एकही शिट्टी झालेली नाही आणि दोनच शिट्ट्या मी काढणार आहे, कारण थोडा वेळ तांदूळ मी भिजत घातले होते आणि दोन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित शिजून जाईल. आणि इकडे बघू शकता इथले जे मनी प्लांट्स होते, हा इथलं जे मनी प्लांट होतं तेही खराब झालेलं आहे आणि हेही मला चेंज करायचं आहे. सो बघू आता कधी आणायला मिळतं. आणि मुलींचा आवाज प्लीज इग्नोर करा, खूप जास्त दंगा घालत आहेत त्या. सो मोस्टली मी व्हॉइस ओव्हरच करते, त्याचं रिझन हेच आहे की मुली इतका बॅकग्राऊंडला दंगा घालत असतात ना. आणि क्लायमेट बघा, आत्ता थोडा पाऊस थांबला आहे, दिवसभर इतका पाऊस पडतोय ना, खूप जास्त पाऊस पडतोय. काय हे सगळं काय भांडी घेऊन खेळतात? काय करायलीस तू?
मी सांग
भांड्यामध्ये अशा कढईमध्ये चहा बनवतात? कढईमध्ये चहा बनवतात? कढईमध्ये चहा बनवतात?
असं
आम्हाला चिकन चिकन लॉलीपॉप
आणि मला मला दोन प्लेट शोरमा.
सगळे एकाच भांड्यामध्ये बनवता तुम्ही? सगळे एकदाच बनवता? Good morning. तर इथं राशी रेडी झाली आहे. राशी गुड मॉर्निंग बोल.
Good morning everyone.
तर राशी रेडी झालेली आहे. आता साडेसात वाजलेले आहेत आणि काल मी अ, अ, जी आम्ही चिकनची खिचडी बनवली होती, राशी तुला आवडली ग कालची चिकनची खिचडी?
हो, खूप आवडली.
तर खूप छान बनवली होती रेसिपी आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अजून रुही वगैरे झोपलेले आहेत, फक्त आम्ही दोघीच उठलो आहोत. आणि राशीला तर रेडी केलेलं आहे, तर राशीला स्कूलला पाठवणार आणि तिचा थोडाफार अभ्यास चालला आहे, कारण तिची आज क्लास टेस्ट आहे. आणि तुम्ही आजही काळं कुट्ट आहे, आजही भरपूर पाऊस पडणार. काय झालं?
मी सांग की झोप सोडायला.
अजून टाईम झाला नाही, थांब.
आठ वाजले.
नाही ग, पावणे पावणे आठ वाजले. पावणे आठ पण नाही अजून, साडेसात वाजून पाच मिनटं झाले. चल तो पण रीड कर. आलाच पाऊस. बरोबर शाळा सुटायच्या टाईमला आणि शाळेला जायच्या टाईमलाच भरपूर पाऊस पडतो.
गुड मॉर्निंग रुही. बघ, दीदी स्कूलला गेली. तू आत्ता उठायलीस. चला, ब्रश करा, फ्रेश व्हा. हं? स्कूलला जाऊया जाऊया. चलो, ब्रश करेंगे. हाय बोल, हाय, गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
पानी हाथ धोना भी है, पानी पीना भी है। हो गया।
काय अंधारात दिसत पण नाहीये तुम्ही.
तो डेली मैं ऐसे तीन बोतल पानी पी लेती हूँ फ्रेंड्स, आप कितना पीते हो? कमेंट करके जरूर बताना। लीजिए, पहले आप खाइए। अच्छा लगा? नहीं।
असा सकाळपासून असा नुसता पाऊस पडतोय, अजिबात थांबलेला नाहीये पाऊस.
माझे नाव आहे रुही. माझे नाव आहे राशी. तर आ- आज आम्ही करायला कलरिंग. हे बघा, हे बघा, हे आमचं घर, हे पेरू, हे फ्लावर्स आणि हे झाड. आम्ही थोडे फायनल टचेस द्याल. हे घे गं, कलर केले. हा, आम्हाला हे करायचं आहे ना, पाणी बनवायचं आहे. किती गद्दे, हे बघा, मी किती गद्दे. अम, रस्ता. बघा, मी काय करते. हे बघा माझं फायनल टच. हे रू हे मी बनवले, हे सगळं रुहीने बनवले, हे मी बनवले आणि हे पण मी बनवले.
तर इकडे राशी रुहीचं काहीतरी क्राफ्ट बनवायचं, ड्रॉ करायचं चाललेलं आणि त्याचबरोबर त्या म्हणत होत्या, मम्मा शूट करा, आम्हाला सांगायचं आहे, आम्हाला पण व्लॉग करायचा आहे. सो मी ते थोडंफार शूट केलं. तर चला, हा व्लॉग होता फ्रायडे आणि सॅटर्डेचा. तर व्लॉग आवडला तर नक्की लाईक करा. परत भेटूया नवीन एका व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.